आज आपण आलो आहोत कोकणातील शिरांबे गावातल्या मल्लिकार्जुन मंदिरात. शांत निसर्गाच्या सानिध्यात उभे असलेले हे मंदिर अगदी खास आहे. चला तर मग या अद्भुत ठिकाणाची सफर करूया. तर नमस्कार, मी आहे मयुरी आणि Maatiichi Goshta या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंदिराच्या सभोवतीला पाण्याचा कुंड आहे. मंदिरात पोहोचण्यासाठी हा छोटा पूल ओलांडावा लागतो. गर्भगृहातील शिवलिंग वर्षभर पाण्याखालीच असते. इथल्या झऱ्यांमुळे कुंड कधीही रिकामे होत नाही आणि इथल्या लोकांचा विश्वास आहे की या पाण्याने स्नान केल्याने त्वचारोग दूर होतात. एकोणीसशे त्र्याहत्तर साली बांधलेले हे मंदिर कोकणी शैलीत आहे. लाल जांभा दगड, कौलारू छप्पर आणि समोर उभा असलेला दीपस्तंभ, सर्व काही साधे पण देखणे. पाण्याचा, निसर्गाचा आणि श्रद्धेचा सुंदर संगम इथे अनुभवायला मिळतो. तर कोकण सफरीत हे मंदिर नक्की बघा. आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. पुढच्या प्रवासात पुन्हा भेटूया.